स्पीडमध्ये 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 शाबास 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 शाबास. फास्ट कर फास्ट कर फास्ट कर फास्ट कर शाबास. स्पीड लाव स्पीड लाव स्पीड लाव स्पीड लाव शाबास. थोडाच मारते लगेच शाबास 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 शाबास. चल पाहुण्या पाहुण्या चल पाहुण्या चल पाहुण्या चल शाबास. स्पीड लाव स्पीड लाव स्पीड लाव स्पीड लाव शाबास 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 शाबास. एक नंबर एक नंबर एक नंबर शाबास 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 शाबास. फिरत्या एवढं लागत ना पुऱ्या. शाबास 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 शाबास. चल ते ते चल ते चल ते चल ते चल शाबास शाबास. हलायचं हलायचं मायशा. शाबास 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 शाबास. सिंगल डबल सिंगल डबल वाकून शाबास शाबास बरं चल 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 शाबास शाबास गौरव चल चल फास्ट फास्ट फास्ट. उद्या मुवमेंट मुवमेंट उद्या फास्ट. स्पीड लाव स्पीड लाव स्पीड लाव स्पीड लाव शाबास. तीस सेकंद तीस सेकंद तीस सेकंद शाबास शाबास. ठेवायचं लगेच चल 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 पार चल पार चल शाबास. चल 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 शाबास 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 शाबास. ठेव लगेच चल लगेच शाबास. एक नंबर एक नंबर शाबास. चल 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 शाबास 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 शाबास. झालं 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 शाबास. वीस सेकंद वीस सेकंद. चल मारते चल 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 डोर चल लगेच शाबास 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 शाबास. स्पीड लाव स्पीड लाव स्पीड लाव स्पीड लाव शाबास. लिफ्ट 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 शाबास. झालं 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 पंधरा सेकंद पंधरा सेकंद. शाबास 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 शाबास. हलायचं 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 शाबास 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 शाबास. चल दहा सेकंद दहा सेकंद दहा सेकंद शाबास. स्पीड लाव स्पीड लाव स्पीड लाव स्पीड लाव शाबास. चल आमले आमले चल आमले चल आमले चल आमले चल आमले चल शाबास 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 शाबास. चल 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 मैशा शाबास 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 शाबास. दुहेरपट लिफ्ट तीन तीन स्टेप न्यायचं पळत घुसलं की ताकद लाव ताकद लाव ताकद लाव डायरेक्ट धडक मारायची. Lift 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 डावी साईड उजवी साईड लगेच घुसायचं. शाबास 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 शाबास. घुस लगेच घुस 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 शाबास. चला अनुज चल किसन्या लगेच वरी मान काढतो घुसायचं खाली ठेवलाय घुसायचं शाबास. घुसलं स्वप्न्या शाबास. चल लगेच स्पीड लाव स्पीड लाव स्पीड लाव स्पीड लाव स्पीड लाव स्पीड लाव शाबास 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 शाबास. चल लगेच चल लगेच चल लगेच चल लगेच शाबास. स्पीड लाव स्पीड लाव स्पीड लाव स्पीड लाव स्पीड लाव शाबास.
शबास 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 शबास. चल लगेच पाहुण्या, थांबायचं नाही. घुसलाय दया. चल कोळ्या कर लगेच. शबास, चल फास्ट, जास्तीत जास्त काम होते. चल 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 चल, झालं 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 झालं. शबास, पंधरा सेकंद, पंधरा सेकंद. आपलं जास्त झालं पाहिजे. शबास शबास शबास, दहा सेकंद. शबास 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 शबास. चल गौरव लगेच घुस लगेच. शबास, वडाचा घुसाय. शबास, चल लगेच, चल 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 चल. डावी साईड उजवी साईड. शबास, चल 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 सुम्या बिर्या चल. शबास शबास, चल माहिशा माहिशा चल माहिशा चल. शबास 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 शबास. गिरको रोमन, बगल्यात हात घालायचे, घालून द्यायचे नाहीत. रेडी, एक मिनिट. जबरदस्ती हात घालायचे बगलत, बगलत हात जबरदस्ती. हात घालायचा, हात घालायचा, हात घालायचा. शबास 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 शबास. चल चल चल. बगला अडवून धरू नका, मानव हात. दोऱ्या ठोका टाकायचा तसंच बगला अडवून धरले की देते हात बरोबर. बगला अडवून धरू नका, बगला जबरदस्ती वडून हात घालायचा. शबास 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 शबास. चल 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 चल. शबास शबास, ओढून, हा हा ओढून हात चालवायचा, हात चालवायचा, हात चालवा. शबास शबास शबास. एक नंबर, एक नंबर. कोळ्या करू. हलव हलव हलव. दयानेच तर रोबोट उभा राहिलाय, काहीच नाही. शबास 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 शबास. वड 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 वड. शबास शबास. वीस सेकंद, वीस सेकंदची दर. शबास, चल कोळ्या कर, बरोबर आहे. चल पांडा पांडा चल, पांडा चल. शबास, काढाचा हात गौरव, घालायचा काढायचा घालायचा काढा. शबास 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 शबास. जातो. शबास, हात घालायचा, हात घालायचा, पुष्करचा हात घालायचा, पुष्करचा घ्यायचा काढून वरनं. शबास शबास, परत घालायचा, परत घाला. शबास, झालं झालं. पंधरा सेकंद, पंधरा सेकंद. शबास, चल आमल्या आमल्या चल, आमल्या चल, आमल्या चल. शबास, चल बिर्या बिर्या चल, बिर्या चल, बिर्या चल, बिर्या चल. शबास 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 शबास. चल मायशा, झालं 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 झालं. शबास, दहा सेकंद, दहा सेकंद. आमल्या चल. हाय तिथं पुश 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 पुश. बघलत हात, बगलत हात, बगलत हात, बगलत हात. शबास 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 शबास. पुष्करचा पुष्कराचा सरकायच ना माग. कोळ्याकर चल, कोळ्याकर चल. दमलाय ते भरलंय, कर पुश. साईड चेंज. चल पांड्या, दुसरी साईड, दुसरी साईड, दुसरी साईड. शबास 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 शबास. पाच सेकंद, पाच सेकंद, पाच second. Push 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 push. शबास, गुडघ्याला शिवाय शिव द्यायचं नाही. तीस सेकंद. गुडघ्याला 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 शिवायचं फास्ट. मुवमेंटमध्ये मुवमेंट मुवमेंट मुवमेंट. शबास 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 स्वप्न चल. शिवाय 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 शबास. शिवाय शिवाय गुडघ्याला शबास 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 शबास. शिवायचं शिवायचं शिवायचं. शिव द्यायचं नाही शिव द्यायचं नाही. शबास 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 शबास. किती वेळा शिवलं नुसता का- काय करतोय तू? पवन्या दया हलायलाही नाही. झालं वीस सेकंद वीस सेकंद वीस सेकंद. हाताने हात अडवायचा आपण शिवायचं कुठे गेला. शबास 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 शबास. शिवाय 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 फास्ट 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 शबास शबास. दहा सेकंद दहा सेकंद. चल महेश महेश चल महेश चल. शिव द्यायच ना. चल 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 पार चल. शबास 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 शबास. पाच सेकंद पाच सेकंद. शबास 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 शबास. चल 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 फास्ट. शबास रिलॅक्स. लास्ट राऊंड एक लास्ट लास्ट शबास. लास्ट एक लास्ट एक लास्ट एक शबास.